पोलिस मित्र असोसिएशन आणि वेद फौंडेशनचे आरोग्य शिबीर म्हणजे जनसामान्यांना शारीरिक व मानसिक आधार. आमदार डॉक्टर अशोकराव माने. वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर भाग्यरेखा पाटील यांच्यासह IGM रुग्णालयाच्या सर्व डॉक्टर्स आणि नर्सेस टीमचेही कौतुक. पोलीस मित्र असोसिएशन व वेद फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने सोलगे सांस्कृतिक भवन येथे रोगावर मोफत आरोग्य तपासणी व औषधोपचार शिबिर आयोजित करण्यात आले. यावेळी शिबिराचे उद्घाटन हातकणंगले विधानसभा मतदारसंघाचे दलित मित्र आमदार डॉक्टर अशोकराव माने यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी पोलीस मित्र असोसिएशन व वेद फाउंडेशनच्या आजपर्यंत राबवलेल्या विविध सामाजिक उपक्रमाचा व कार्याचा आढावा घेतला. तसेच असोसिएशन व फाउंडेशनच्या ध्येय, धोरणे व उद्दिष्टे या संदर्भात माहिती दिली. शिबिराच्या उद्घाटन प्रसंगी आमदार डॉक्टर अशोकराव माने यांनी पोलीस मित्र असोसिएशन आणि वेद फाउंडेशनच्या या सामाजिक उपक्रमासंदर्भात कौतुकास्पद बोलताना म्हणाले की आजच्या घडीला स्वतःचा वेळ आणि पैसा खर्च करून समाजासाठी योगदान देणाऱ्यांची संख्या खूपच कमी आहे. यामध्ये पोलीस मित्र असोसिएशन संस्थापक अध्यक्ष डॉक्टर युवराज मोरे आणि वेद फाउंडेशन संस्थापक अध्यक्ष तथा असोसिएशन महिला राज्याध्यक्ष डॉक्टर रजनीताई शिंदे यांच्यासारख्या व्यक्तींनी आपण समाजाचे काहीतरी देणे लागतो आणि यातून सामाजिक बांधिलकी जपण्याचा आदर्श समाजापुढे ठेवला आहे. स्वतःच्या आरोग्याची काळजी घेणे ही काळाची गरज बनली आहे आणि प्रत्येक व्यक्तीने वेळोवेळी आपल्या आरोग्याची तपासणी करून घेणे आवश्यक असल्याचे मत त्यांनी मांडले. यापुढे बोलताना आमदार डॉक्टर म्हणाले की येत्या अधिवेशनात सर्व लोकप्रतिनिधींनी आपल्या मतदारसंघातील दर 3 महिन्यांनी नागरिकांसाठी मोफत आरोग्य तपासणी शिबिर घेण्यात यावे यासाठी कायदा करणार असल्याचे सांगितले. तसेच असोसिएशन व फाउंडेशनच्या सामाजिक उपक्रमासाठी लागेल ती मदत करण्यासाठी कटिबद्ध असल्याचेही त्यांनी सांगितले. या कार्यक्रमाला उपस्थित प्रमुख पाहुणे पत्रकार तथा सामाजिक कार्यकर्ते अनवर मुल्ला यांचा सत्कार आमदार डॉक्टर अशोकराव माने यांच्या हस्ते करण्यात आला. इचलकरंजी IGM हॉस्पिटलच्या वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर भाग्यरेखा पाटील या स्वतः आपल्या डॉक्टर्स आणि नर्सेस टीमसह या आरोग्य तपासणी व औषधोपचार शिबिरासाठी उपस्थित होत्या. याबद्दल आमदार डॉक्टर अशोकराव माने यांनी त्यांचे विशेष कौतुक केले. तसेच शिबिरात सहभागी डॉक्टर्स आणि नर्सेस व आशा वर्कर्स यांचा गुलाबपुष्प देऊन सन्मान करण्यात आला. शिबिरासाठी उपस्थित असलेल्या रुग्णांची आपुलकीने चौकशी केली. पोलीस मित्र असोसिएशन संस्थापक अध्यक्ष डॉक्टर युवराज मोरे व राज्य संपर्क प्रमुख तथा फाउंडेशन सचिव मुरलीधर शिंदे यांच्या हस्ते आमदार अशोकराव माने यांचा पुष्पगुच्छ शाल देऊन सत्कार करण्यात आला.
शिबिरातील उपस्थितांना मार्गदर्शन करताना IGM हॉस्पिटलच्या वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर भाग्यरेखा पाटील म्हणाल्या, पोलीस मित्र असोसिएशन व वेद फाउंडेशनच्या सामाजिक उपक्रमाचे आपल्याला विशेष कौतुक आहे. सामाजिक बांधिलकी जपण्याचा आदर्श सर्वांनी असोसिएशन व फाउंडेशनच्या कार्यातून घ्यावा. आरोग्य शिबिर आयोजित करण्यात येत असल्याचे जेव्हा मला भेट घेऊन सांगितले, तेव्हा आपण सर्वतोपरी सहकार्य करण्याचे सांगितले होते आणि वेळोवेळी डॉक्टर युवराज मोरे व डॉक्टर रजनीताई शिंदे यांनी या संदर्भात पाठपुरावा केला आणि आज मोठ्या संख्येने नागरिक सहभागी झाले आहेत. त्याचेच हे एक आदर्श उदाहरण आहे. असोसिएशनच्या महिला राज्याध्यक्ष तथा फाउंडेशन संस्थापक अध्यक्ष डॉक्टर रजनीताई शिंदे यांनी आपल्या महिला पदाधिकारी व सदस्यांना सोबत घेऊन घरोघरी जाऊन शिबिरासंदर्भात माहिती देत शिबिरात सहभागी होण्याचे आवाहन केले. इचलकरंजी IGM हॉस्पिटलमध्ये नव्याने कमी वेळेत कमी वजन असलेल्या जन्मलेल्या नवजात शिशूसाठी सर्व सोयीयुक्त स्पेशल विभाग सुरू करण्यात आला असल्याचे सांगितले. तसेच अनेक उपचारासाठी स्पेशल डॉक्टर्स, नर्सेस टीम उपलब्ध असून सर्व नागरिकांनी IGM हॉस्पिटलमध्ये उपचार घेण्याचे आवाहन केले. यावेळी असोसिएशन महिला राज्याध्यक्ष तथा फाउंडेशन संस्थापक अध्यक्ष डॉक्टर रजनीताई शिंदे यांच्या हस्ते वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर भाग्यरेखा पाटील यांचा पुष्पगुच्छ व शाल देऊन सत्कार करण्यात आला. पोलीस मित्र असोसिएशन फाउंडेशनच्या इचलकरंजी शहर महिला अध्यक्ष आशा वाघिरे, उपाध्यक्ष सरस्वती हजारे, सचिव संगीता रुगे, संघटिका शकुंतला पाटील, वैशाली गडद, मनीषा आवळे, स्वाती जाधव, मीनाक्षी पाटील, सविता पुजारी, गुलबक्षा बागवान, राजश्री बडवे, सुनीता पवार, मीना भिसे, अब्दुल शेख व राहुल चिवटे आदी पदाधिकारी व सदस्यांनी शिबिरात सहभागी होणाऱ्या रुग्णांचे स्वागत करत प्रत्येक रोग विभागाच्या डॉक्टरपर्यंत पोहोचण्यासाठी सहकार्य केले. या आरोग्य तपासणी व मोफत औषधोपचार शिबिरात जवळपास 550हून अधिक रुग्णांनी सहभाग नोंदवला. या आरोग्य तपासणी शिबिरासाठी सामाजिक कार्यकर्त्या सुमंगल बामणे, प्रेमा विभुते, प्रियंका वायचळ, सोनाबाई सोलगे, माजी नगरसेविका आज्ञा पाटील, सावित्री हजारे, आसमा शिलेदार, पल्लवी साखरे, सरदार बी मुजावर, वर्षा पवार, अनिता रेडेकर, जयश्री सोलगे, वैष्णवी चव्हाण, सुजाता बागडे आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Police of India news मीडियासाठी जिल्हा प्रतिनिधी मुरलीधर शिंदे.
डॉक्टर बघा, त्यांनी सांगितलं की मी इथं, मी कन्या ह्या इचलकरंजीची आहे, शिकले इथं आणि आज तुम्हा सर्वांसाठी इथं सेवा करायसाठी आज त्या स्वतः एवढ्या मोठ्या अधिकारी आहेत, डॉक्टर अधीक्षक आहेत त्या, फार मोठे ह्या आपल्या इंदिरा गांधी सामान्य शासकीय रुग्णालय इथं ते कार्यरत आहेत. गेला आणि चिठ्ठी दिली तपासणीची की तुम्ही मग फिरत राहणार, पैसा खर्च करत राहणार, त्याच्याऐवजी अगोदरच तुम्ही ही तपासणी करून घेणं आणि आरोग्य चांगलं ठेवणं हे महत्त्वाचं आहे. आरोग्य जर चांगलं असेल तर जीवन हे यशस्वी.